पावसाळा आला म्हणजे लोखंडी भांडी खूप गंजतात. त्याचा गंज कसा काढायचा तर आपण बघणार आहोत. चला माझ्या किचनमध्ये. कढईमध्ये एक फुल भरून पाणी ठेवलेलं आहे. त्यामध्ये लिंबाची साल पडलेली असते आपल्या घरात किंवा नवीन लिंबू टाकला तोही चालतो. त्यामध्ये आता लिंबू पिळून घेतलेला आहे. एक चमचाभर एवढं मीठ टाकून घेतलेलं आहे. दुसरी कढई आहे माझ्याकडे, ती पण मी त्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि वरून अजून थोडं पाणी घालून घेतलेलं आहे. आणि आपले जे देवाचे भांडे असतात ते पण खूप तेलकट होतात, ते पण मी यामध्ये ह्या पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आपण वात लावतो त्या वातीमुळे तिथे खूप तेल जमा होतं आणि ते असं साचून साचून त्याच्यावरती लेअर जमा होते. ही लेअरसुद्धा आपण ह्या पाण्यात टाकल्यावरती ब्रशने घासल्यावर निघून जाते. पाण्याला छान उकळी येईपर्यंत आपल्याला पाणी तापवून घ्यायचं आहे. साल ही लिंबाची खालीवर करून घ्यायची आहे. पाणी गरम असतानाच मी कढई बाहेर काढून घेतलेली आहे आणि एक चमच्याने किंवा कशाने तरी ती पकडायचं लिंबाची साल आणि ती कढईमध्ये फिरवून घ्यायची. एक चमचाभर एवढी मी भैया पावडर घेतलेली आहे आणि अगदी हलक्या हाताने असं कढईला घासून घेत आहे. बघा, अगदी वरच्यावर आपली कढई किती स्वच्छ होत आहे. आता आपण पाण्याने स्वच्छ अशी कढई धुवून घेतलेली आहे. बघा, अशी कढईला छान चकाकी आलेली आहे. कढई एका कोरड्या कापडाने स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहे आणि एक थेंबभर एवढं चमच्यामध्ये तेल घेतलेलं आहे, ते कढईमध्ये टाकून घेणार आहे आणि ते तेल आपल्याला कढईमध्ये हाताने छान असं पसरवून घ्यायचं आहे आणि एका टिश्यू पेपरने कढईतलं ते तेल, एक्स्ट्रा तेल आहे ते पुसून घ्यायचं आहे. नेहमी आमच्या कढई सारखीच आपली कढई चक चमचम करायला लागली. हे जे देवाचे भांडे आहेत हे मी डिशवॉशरने घासून घेतलेले आहे किंवा आपण साबणाने पण घासू शकतो. ते सुद्धा आपले भांडे छान चमचम करायला लागतात. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लागलीच सबस्क्राईब करून घ्या. बघा, आपले भांडे छान चमचम करत आहेत. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात त्या मला कमेंटमध्ये कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा.